श्रद्धा मुखेडकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या अभिभाषणानं सुरू. विधानसभेत पहिल्याच दिवशी वैधानिक विकास मंडळाच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक, सरकारचा निषेध करत सभात्याग. विदर्भ आणि मराठवाड्याच्या हिश्श्याचा एकही रुपया कमी न करता निधीचं संपूर्ण वाटप करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत ग्वाही. विधानपरिषदेत दोन हजार वीस एकवीसच्या पुरवण्या मागण्या सादर. एकविसाव्या शतकातल्या भारताला अन्नप्रक्रिया क्रांतीची गरज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सातशे पन्नास अंकांची वाढ.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या अभिभाषणानं सुरू झालं. राज्यपालांनी संपूर्ण अभिभाषण मराठीतून केलं. सीमाभागातल्या नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी हे शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही देत यावर्षी महाराष्ट्र आपल्या राज्यस्थापनेचा हिरक महोत्सव कार्यक्रम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शासनानं प्रभावी उपाययोजना आखून कोरोनावर नियंत्रण आणलं असून नागरिकांच्या सहभागानं यशस्वी झाल्याचं राज्यपालांनी सांगितलं. राज्यभरात सुरू असलेल्या उपाययोजनांची जंत्री त्यांनी सादर केली. अर्थव्यवस्था मंदावली, केंद्राकडे थकबाकी राहिलीय, महसुलात लक्षणीय घट झालीय, मात्र तरीही सरकारनं केलेल्या शिधा वाटपासह शिवभोजन, शेतकरी अर्थसहाय्य आदी कामाचा त्यांनी आढावा घेतला. नैसर्गिक आपत्ती, केंद्र निधी मिळावा म्हणून पाठपुरावा, विविध प्रकारच्या मदतीपोटी पंधरा हजार रुपयांचं सहाय्य, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा प्रयत्न हेही त्यांनी नमूद केलं. राज्याच्या मागास भागाच्या विकासाकरता स्थापन केलेल्या वैधानिक विकास मंडळाबाबत सरकारनं स्पष्ट भूमिका मांडावी अशी आक्रमक भूमिका घेत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारला धारेवर धरलं. तर विधान परिषद नियुक्तीसाठी मंत्रिमंडळात मंजुरी मिळालेल्या बारा नावांना मंजुरी द्यावी अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मांडताच त्यालाही जोरदार आक्षेप घेत मुनगंटीवार यांनी सरकारवर हल्ला चढवला. आम्ही भीक मागत नाही, संवैधानिक हक्क मागत आहोत. तिथल्या जनतेला तुमच्या राजकारणासाठी वेठीला का धरता? राज्यपाल आणि सरकारनं ते पाहून घ्यावं असं ते म्हणाले. त्यावर सरकार ही वैधानिक विकास मंडळे असावीत याच भूमिकेचं आहे. पुढच्या अर्थसंकल्पात या भागाच्या निधी तरतुदीवरून काय ते कळेलच असं अजित पवार म्हणाले. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी यावर निषेध करत सभात्याग केला. विदर्भ आणि मराठवाड्याच्या हिश्श्याचा एकही रुपया कमी न करता निधीचं संपूर्ण वाटप केलं जाईल अशी ग्वाही अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. वैधानिक विकास महामंडळं अस्तित्वात असल्याचं गृहीत धरून निधी वाटपाच्या सूत्रानुसार अर्थसंकल्पात विदर्भ मराठवाड्याला संपूर्ण निधी दिला जाईल. विदर्भ मराठवाड्याच्या सर्वंकष विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून विदर्भ आणि मराठवाडा वैधानिक विकास महामंडळावरच्या नियुक्त्या लवकरच केल्या जातील असं त्यांनी सांगितलं.
कोकण आणि उत्तर महाराष्ट्रासाठी स्वतंत्र वैधानिक विकास मंडळाच्या निर्मितीसाठी राज्यानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवले असल्याची माहितीही पवार यांनी दिली. विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्राचा विकास हे राज्य सरकारचं ध्येय आहे. त्यासाठी विधान परिषदेवर राज्य सरकारनं शिफारस केलेल्या सदस्यांच्या नियुक्त्याही तातडीनं होणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. विधानसभा सदस्यपदी राहिलेल्या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहणारा प्रस्ताव सभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाल यांनी मांडला. त्यावर कोणतीही भाषणे न होता तो संमत करण्यात आला. राज्यपाल अभिभाषणाची प्रत पटलावर ठेवणं, राज्यपालांकडून मंजुरी मिळालेल्या विधेयकाची माहिती, तालिका अध्यक्ष नावांची घोषणा, या चालू वर्षासाठी पुरवणी मागण्या आदी कामकाजही यावेळी झालं.
विधान परिषदेत कामकाजाच्या पहिल्याच दिवशी अर्थराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी दोन हजार वीस एकवीसच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. तर राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव काँग्रेसचे भाई जगताप यांनी मांडला. या प्रस्तावाला शिक्षक सदस्य विक्रम काळे आणि शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी अनुमोदन दिलं. या प्रस्तावावर उद्या आणि परवा चर्चा होणार आहे. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज तालिका सभापती म्हणून गोपीकिशन बाजोरिया, सतीश चव्हाण आणि अमरनाथ राजूरकर यांच्या नावाची घोषणा केली. त्यापूर्वी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले काँग्रेसचे अभिजित वंजारी या नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय विधान कार्यमंत्री अनिल परब यांनी सभागृहाला करून दिला. मागो वैद्य आणि अनंत तरे या माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव सभागृहानं आज मंजूर केला. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी हा शोकप्रस्ताव सभागृहात मांडला. या शोकप्रस्तावावर बोलण्याची परवानगी सदस्यांना द्यावी अशी मागणी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली. तसंच लक्षवेधी सूचना आणि अर्धा तास चर्चा अशा इतर कार्यक्रमांचा समावेश कामकाजात करावा अशी मागणीही दरेकर यांनी सभापतींकडे केली. मात्र परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता दरेकर यांची मागणी मान्य करता येणार नसल्याचं सभापतींनी स्पष्ट केलं.
राज्यात आजपासून कोविड एकोणीस प्रतिबंधक लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली. या अंतर्गत साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक तसंच पंचेचाळीस ते एकोणसाठ वयोगटातल्या सहव्याधी असलेल्या सामान्य नागरिकांना लस द्यायला आजपासून सुरुवात झाली. यासोबतच शासकीय लसीकरण केंद्रासोबतच खासगी लसीकरण केंद्रावर लस द्यायलाही आजपासून सुरुवात झाली. ज्येष्ठ नागरिक आणि पात्र सामान्य नागरिकांना लसीकरणापूर्वी कोविन या ॲपवर स्वतःची नोंदणी करणं आणि लसीकरणासाठीची वेळ ठरवून घेणं बंधनकारक आहे.
राज्यात कोरोना उपाययोजना यशस्वीरित्या राबवतानाच लसीकरणाला गती देणं, अर्थव्यवस्थेला चालना देत महत्वाच्या प्रकल्पांची अंमलबजावणी करून ते वेळेत पूर्ण करायला प्राधान्य देणं हे आपलं प्राधान्य असेल, असं मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी आज सांगितलं. मुख्य सचिव कार्यालयात पदभार स्वीकारल्यानंतर ते बोलत होते. मुख्य सचिवांचे उपसचिव उदय चौधरी तसंच माजी मुख्य सचिव संजय कुमार यावेळी उपस्थित होते.
येत्या आठ मार्चला जगभरात जागतिक महिला दिन साजरा होईल. या निमित्तानं महिला सक्षमीकरणाच्या संबंधी विविध मुद्द्यावरती चर्चा निश्चितच महत्वाची ठरते. त्याच अनुषंगानं स्त्री शिक्षणाची गरज आणि त्याला मिळालेलं केंद्र सरकारचं पाठबळ याविषयी मुंबईतल्या एस एन डी टी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका आरती आळशी यांनी आकाशवाणीला सांगितलं.
शिक्षणामुळे स्त्रीला आर्थिक स्वातंत्र्य मिळते, जगण्यासाठी हवा असलेला आत्मविश्वास मिळतो. अन्न, वस्त्र, निवारा तसेच शिक्षण पण तिची एक निकड म्हणू शकतो, पूर्ण देशाची पण एक गरज म्हणू शकतो. महिला शिक्षण, महिला सबलीकरण या बाबींवर केंद्र सरकारने भर दिला आहे. त्या अंतर्गत बेटी पढाओ बेटी बचाओ योजना तर सर्वश्रुत आहेच.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot com slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
हमारे देश में खिलौनों की बहुत समृद्ध परंपरा रही है।
भारताच्या खेळणी उद्योगाला पाठिंबा देण्यासाठी भारत सरकार प्रथमच the India toy fair आयोजित करत आहे, जिथे आपणास विविध प्रकारचे मजेदार खेळणी, विज्ञान खेळणी, आधुनिक खेळणी, स्थानिक खेळणी, शैक्षणिक खेळणी आणि आधुनिक इलेक्ट्रॉनिक खेळणी आढळतील. खेळणी कशी बनू शकतात आपल्या मुलांच्या शिक्षणाचा एक महत्त्वाचा घटक, हे जाणून घ्या तज्ज्ञांकडून. आपल्या मुलांची ओळख करून द्या आनंददायक शिक्षण संकल्पनांना. वेबिनार आणि सेमिनार मध्ये भाग घ्या आणि प्रत्येक वयोगटातील खेळण्यांच्या गरजा समजून घ्या. जागतिक गुंतवणूकदार, निर्यातदार, उद्योग नेते, M S M E, S M E आणि स्थानिक उद्योग यांचा एक मोठा मेळा. या आभासी व्यासपीठावर भारतातील हजारहून अधिक कंपन्या आणि कुशल कारागीर जगाला सादर करतील अद्वितीय प्रतिभेचा त्यांचा वारसा. सात लाख कोटी जागतिक खेळण्यांच्या व्यापारात येत्या काही वर्षात भारत सरकारच्या सहकार्याने भारतीय उद्योजक आणि कुशल कारागीर चारशे दशलक्ष डॉलर्सचा खेळण्यांचा व्यवसाय चालविण्यास सक्षम असेल. आपले पंतप्रधानांचे स्वावलंबन करण्याचे स्वप्न आता आपण सर्व एकत्र मिळून पूर्ण करूया. बनवूया आपली नवीन ओळख, भरूया नवीन उड्डाण आणि बनवूया ग्लोबल टॉय ट्रेड मध्ये आपला कोनाडा. पालक, शिक्षक, उद्योजक आणि गुंतवणूकदार सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च या ऐतिहासिक the India toy फेअरचे सहभागी व्हा आणि W W W dot the India toy fair dot in वर नोंदणी करा.
मैं अपने स्टार्टअप मित्रों को, हमारे नए उद्यमियों से कहता हूं, आइए मिलकर खिलौने बनाएं। अब सभी के लिए लोकल खिलौनों के लिए वोकल होने का समय है। Team up for toys.
महाराष्ट्र विकास आघाडी सरकारच्या पहिल्या वर्षात कोरोनामुळे उद्योग क्षेत्रासमोर एक प्रचंड आव्हान आले, परंतु सहासष्ट हजार पाचशे पंच्याण्णव कोटींच्या गुंतवणुकीचे प्रस्ताव, स्थानिकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाजॉब्स पोर्टल, नवीन उद्योगांसाठी चाळीस हजार एकरची लँड बँक अशा अनेक उपाययोजनांमुळे उद्योग थांबला नाही, थांबणार नाही. महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही. एक वर्ष महाराष्ट्र सेवेचे, महाविकास आघाडीचे. महाराष्ट्र विकास आघाडी सरकारच्या पहिल्या वर्षात कोरोनामुळे जनजीवन विस्कळीत झाले, परंतु गोरगरीब जनतेला केवळ पाच रुपयांमध्ये शिवभोजन थाळी, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गासाठी महाज्योती प्रशिक्षण संस्था, युपीएससी ची तयारी करणाऱ्या अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी नवतेजस्विनी योजना आणि नैसर्गिक आपत्तीबाधित नागरिकांना सुमारे तेरा हजार तीनशे कोटी रुपये निधीचे वितरण अशा अनेक योजनांमुळे जनहिताचे कार्य थांबले नाही, थांबणार नाही. महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही. एक वर्ष महाराष्ट्र सेवेचे, महाविकास आघाडीचे.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात कृषी उत्पादन वाढत असून एकविसाव्या शतकातल्या भारताला पीक काढणीनंतरच्या कामामधल्या किंवा अन्न प्रक्रिया क्रांतीची गरज आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी प्रस्तावित तरतुदींविषयी आयोजित वेबिनारमध्ये बोलत होते. ही क्रांती दो दोन ते तीन शतकापूर्वीच झाली असती तर बरं झालं असतं, असं ते म्हणाले. शेतीशी संबंधित अन्न, भाजीपाला, फळं, मत्स्योत्पादन अशा प्रत्येक क्षेत्रात आपापल्याला प्रक्रियेवर सर्वाधिक भर द्यावा लागेल. त्याचवेळी प्रक्रिया व्यवस्था सुधारणं तसंच शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळ आधुनिक साठवण सुविधा उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. प्रक्रिया झालेल्या अन्नाकरता देशाच्या कृषी क्षेत्राचा जागतिक बाजारात विस्तार होणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. ऑपरेशन ग्रीन्स योजनेअंतर्गत किसान रेलद्वारे फळं आणि भाजीपाल्यांच्या वाहतुकीवर पन्नास टक्के अनुदान दिलं जात आहे. यावेळी अर्थसंकल्पात कृषी कर्जाचं लक्ष्य सोळा लाख पन्नास कोटी रुपयांपर्यंत वाढवलं आहे. त्यात पशुपालन, दुग्ध उत्पादन आणि मत्स्योद्योगाला प्राधान्य दिलं आहे, असं मोदी यांनी सांगितलं.
जागतिक शेअर बाजारात आज तेजी होती. त्याचे पडसाद देशातल्या बाजारांमध्ये उमटले.
जागतिक शेअर बाजारांमध्ये आज तेजी होती. त्याचे पडसाद देशातल्या बाजारांमध्येही पडले. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सातशे पन्नास अंकांची वाढ झाली आणि तो एकोणपन्नास हजार आठशे पन्नास अंकांवर बंद झाला. ही वाढ दीड टक्क्याची आहे. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे बत्तीस अंकांची वाढ नोंदवत चौदा हजार सातशे बासष्ट अंकांवर बंद झाला. मिड कॅप निर्देशांकामध्ये एक पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्के तर स्मॉल कॅप निर्देशांकात एक पूर्णांक एकसष्ट शतांश टक्के वाढ झाली. हवामान. राज्यात काल सर्वत्र हवामान कोरडं होतं. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ नोंदवली गेली. राज्यात इतरत्र तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात येत्या दोन दिवसात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या अभिभाषणानं सुरू. विधानसभेत पहिल्याच दिवशी वैधानिक विकास मंडळाच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक, सरकारचा निषेध करत सभात्याग. विदर्भ आणि मराठवाड्याच्या हिश्श्याचा एकही रुपया कमी न करता निधीचं संपूर्ण वाटप करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत ग्वाही. विधान परिषदेत दोन हजार वीस एकवीसच्या पुरवण्या मागण्या सादर. एकविसाव्या शतकातल्या भारताला अन्न प्रक्रिया क्रांतीची गरज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सातशे पन्नास अंकांची वाढ. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर A I R news underscore Mumbai या हँडलवरही दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.